समानता, समता, समानता, समता हा राज्यघटनेचा एक महत्त्वाचा मुद्दा असताना त्या ठिकाणी
शांतता ठेवा.
समानतेच्या
सदस्य बोलतायत, ऐका.
समानतेच्या मुद्द्यावर बंजारा समाजाची आठवण या ठिकाणी मी मुद्दाम करतो की बंजारा समाज भारतामध्ये आंध्र प्रदेश, तेलंगणा या ठिकाणी आदिवासीमध्ये आहे, ओरिसामध्ये आदिवासीमध्ये आहे, कर्नाटक, पंजाब, हरियाणा आणि दिल्लीमध्ये एस सीमध्ये आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीत असलेला हा देशातील एक मोठा समाज केवळ महाराष्ट्रामध्येच व्हीजेएनटीत का, हा प्रश्न माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आणि या देशातील लाखो करोडो बंजारा बांधवांना त्या ठिकाणी पडतो. सभापती महोदय, वन नेशन वन कॅटेगरीच्या नावाखाली बंजारा समाजाला तातडीने आदिवासी संवर्गामध्ये समाविष्ट करून न्याय देणं गरजेचं आहे.